29 जून 2022 रोजी औरंगाबाद शहराचं नाव बदलून संभाजीनगर करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात मंजूर झाला. त्यानंतर मुख्यमंत्री झालेल्या EknathShinde यांनी 17 जुलै 2022 रोजी संभाजीनगर नावाचा विस्तार करून छत्रपती संभाजीनगर असे शहराचे नामांतरण केले. किंबहुना 15 सप्टेंबर 2023ला शहरासह जिल्ह्याचंही नाव अधिकृतरित्या छत्रपती संभाजीनगर झाल्याचा GR निघाला. शहराचं नाव, जिल्ह्याचं नामांतरण झालं, पण काहीतरी सुटत होतं. पण आज खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीनगर पूर्ण झालंय, कारण आता औरंगाबाद रेल्वे स्टेशनचं नावही अधिकृतरित्या छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक करण्यात आले असा अध्यादेश सरकारकडून जारी झालाय. त्यानुसार आता इथून पुढे छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन असं नाव आपल्याला ठळक अक्षरात दिसणार आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करायला विसरू नका. TyachKayMaharashtra.